सर्जा, हो सर्जा.
तिकडून दोघं हा धर. ए तिकडं इकडं.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, पावसाला खूप अगोदरपासून म्हणजे मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच सुरुवात झालेली आहे आणि पाऊस खूप चांगल्या प्रकारे पडतोय. यंदा खूप लवकर सुरुवात झाली. तर आणि तेव्हा तर काय पेरणी करू शकत नव्हतो, पाऊस पडत होता. पण रोहिणी निघाल्या की त्याच्यानंतर आपल्या कोकणामध्ये सुरुवात केली जाते पेरणीला. तर आम्ही सुद्धा एक दोन दिवसानंतर थोड्या उशिराने पेरणीला सुरुवात केले. मस्त पाऊस पडून गेल्यानंतर जमीन मस्त भुसभुशीत झाले. आणि दरवर्षी कसा आमचा बैलांचा नांगर असतो, पण बैलांचा नांगर आहे, पण म खामकरांनी मशीन घेतले, त्यामुळे त्या मशीनचा उपयोग करूनच आम्ही नांगरणी करतोय, पेरणी करतोय. तर त्याचीच ही पेरणीची व्हिडिओ व्हिडिओ असणार आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळचं वातावरण सुद्धा एकदम भारी आहे, सगळीकडे नुसती हिरवळ झाले, खूप छान.
पडला तर चालणार की.
हा चालेल. इथे पाहिजे ह्या ह्या पाच
पडला तर नाही चालणार, तू पडला तरी चालेल.
नाही हिरवा ढेपरूला बनवायचं आहे रे.
हां, पिकलाय का पण?
नाही, उद्या पेटला तरी उद्या बनवू.
चालेल चालेल, तर सगळा डेंजर.
ही गाभण आहे काय काय?
जाय फेल गेली मला वाटतं.
अरे भात रुजला, भात रुजलाय.
काय काय कुठलाय तो खालचं
हा पेरलेला का इकडं? एवढा पडलेला.
पेरायची पण गरज नाही, एवढा रुजला.
खाली घ्यायचे ना
हम्म. परवा आम्ही तीन हरवून आलो तेवढे लोक. मी नाही पप्पा आम्हालाच नाही कुठं पण
त्याला पातळ पातळ खत मारायचा गेल वर.
कशाला खत मारायचं आहे आणि कुठं लावणार आहे
ह्या भाताला वर न्यायचा, नाचणी नाही रुजली तर.
आपण रिझल्ट काय त्याला काय होतं नाचणी ते पकड त्या पिशवीत आहे कोणी आणले पकड पिना काढायला होईल त्याला ना इथं बांधून ठेवायला पाहिजे है ना.
दारात ना म्हणतात करू.
पकडीला हम्म. पाडा कुठल्या साईडला
या साईडला.
चालते पकड वरतीच राहिले तिथे ते आधी लावायचे नाही पिन तसं ते असे लावा.
हम्म बरोबर आहे. आलास तू पण? हो सोन्या, सोन्या आलास? हो सोन्या, सोन्या.
चालून दे,
सगळं व्यवस्थित होते. नारळ पण आणलं, त्याला काही शिवत नाही.
कपडा दे काढ.
हा आता आज चालू सरबीत होईल आता.
हा जाय, मला वाटतं हा येईल वर त्याच्यात.
हम्म तो मरवला पाऊस.
मरल ना.
सगळा नाही मारणार, वाटत नाही मरसा. पण हा एवढा रुजला कसा?
बरोबर सायलेन्सरचा चटका लागला गरम.
गरम आहे,
भात पडलेला भरपूर ना, आणि त्या नांग नांगरात खाली गेलेला आला.
खाली गेलेला आणि
जागा लूज भेटली.
हम्म आणि पाखरण खेळला असता, दुकान ठेवलं
वर पडलेला असता तर पाखराने टिपलं नसतं.
हा सारखा बघा दिसतो बघा, सारखा एकदम असं वाटतं.
असता. हम्म
वरचा मस्त उरला.
दुकान.
रशी पाहिजे. तिकडून दोघं. हा देख. ए तिकडं इकडं. अच्छा गाव.
कसली जड झाली.
माती आहे ना, हाताने सारखा करते.
हो, तिखट आहे ना आता.
हम्म
ह्याच्यातच घन आव्हान रुजलाय.
हम्म, याच्यातच घन आहे.
बाकी सगळ्यांना पाच नाही.
याच्यात पण आहे त्यातल्या त्या.
हा मोठा हा पातळ तो मोठा झाला बघ एवढा होईल मग झाडाचा.
हो मग खत मारला की चांगला होईल.
जरा
बोललो डबल मार.
त्याच्यावर मारायला पाहिजे.
मला का वाटत नाही.
सर्जा, ओ सर्जा, बेबी, आमचा राजू, आमची राणी. आमचा जुना वाडा सुद्धा पडलेला आहे इकडे. त्या दिवशी वादळ आला, त्या वादळामध्ये जुना वाडा पडला. आधी अर्धा भाग पडलेला, पण अर्धा भाग चांगला होता. आणि त्या परवाच्या वादळामध्ये वाडा सुद्धा पडलेला आहे. त्या कोण आहे वीर? हा कोण आहे?
तुम्हाला आवड नाही.
पण कोण आहे तो? त्याचं नाव काय आहे? सोन्या.
सोन्या.
सोन्या, मला आवाज नाही मारला आज.
सोन्या.
ओ वीर, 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 ए वीर, मला आवाज नाही मारलास, मला आवाज नाही मारला.
हे माझ्या बानू. मामा तिथे तिथे आवाज मारला तिथून.
ओ तिथून आवाज मारलास.
हा.
Bye bye. Ion दादा कुठे आहे?
मोबाईल कसे लावले होते? मोबाईल कसे लावले?
हम्म,
मोबाईल कसे लावले?
तू बेबीला बघायला आलाय? श्रीजाला बघायला आला?
अरे बेबी ना.
श्रीजाचे बंधू आयन. तर मंडळी, अशी होती आजची ही व्हिडिओ. आजची व्हिडिओ कशी वाटली सांगायला विसरू नका. आज आजच्या व्हिडिओमध्ये सगळेजण एकत्र होते, म्हणजे आमचे जे डालेकरी होते ते सगळे एकत्र होते. आणि दरवर्षीप्रमाणे आमचा यंदा बैलाचा नांगर नाही, म्हणजे नांगर आहे, बैलसुद्धा आहेत, पण नांगर नाही धरला पेरणीला. तर यंदा काय धरलं तर हे आपलं ट्रॅक्टर, नांगरणीची मशीन, डायरेक्ट ट्रॅक्टर वापरलेला आहे. आणि ट्रॅक्टरनी कसं पटापट झालं, बैलाने थोडा उशीर लागतो पण चांगल्या प्रकारे होतं, पण मशीननी पटापट झालं. आणि बघूया कशानंतरला पीक येणार आहे ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye. आजची व्हिडिओ कशी वाटली तर सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका.